अरे बाळा, इथं का र? पोलीस स्टेशन इथं आहे ना, मग तू चल की आतमध्ये. हा, मला कसं काय माहीत असणार ना की सका कुठं आहे काय आहे म्हणून. हा, चल ना, मला माहीत नाही रे, पोलीस स्टेशनमध्ये पहिल्यांदाच येते, चल ना तू पण माझ्यासोबत.
काकू, मी काय पोलीस स्टेशनमध्ये आतमध्ये येऊ काय शकत नाहीये, कारण ते पोलिसांनी मला सांगितलं की म्हणजे ज्यावेळेस मी सका मामाला भेटायला गेलतो ना, त्यावेळेस म्हणले की तुम्ही 15 दिवस काय भेटायला येऊ नका किंवा महिनाभर, असं म्हणत होते ते, कारण ते रोज रोज भेटून देत नाहीये ते. त्याच्यामुळं आता तुम्ही जावा डायरेक्ट. हां हां, आणि तुम्ही आतमध्ये गेल्यानंतर काय बोलायचं तुम्हाला माहीत आहे ना?
अगो बाय, तू नाही वेळ आतमध्ये येत मग? हा, बरं ठीक आहे. बरं मग आतमध्ये गेल्यानंतर कुठल्या म्हणजे कुठल्या पोलिसाला बोलायचं, काय म्हणायचं? हा, सकाळला भेटवायचं म्हणजे काय बोलावं काय तिथं? हा, मला तर घाबरले होत्यात बाबा, मी कधी पोलीस स्टेशनमध्येच गेले नाही. हा, आता हे बघ, माझे वडील पण तिकडे रानात गेले, ते मला घरी पण जायचंय लवकर. हा, आता तू म्हणतोय 5 मिनटं भेटून देतात, पण भेटायचंय मला, मला भरपूर त्यासोबत बोलायचं होतं र. पण कसं काय बोलावा? हा, तू तर म्हणतोय 10 ते 5च मिनटं बोलायला परमिशन असते का काय?
हे बघा काकू, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, जावा आतमध्ये. तुम्ही आतमध्ये गेल्या गेल्या का नाही, तिथं एक केबिन आहे, तिथं पोलीस असतात. ते कुठले कुठले मेन असो किंवा नसो, तिथं कोणी नाही कोणी असतंच. लेडीज पोलीस असेल किंवा जेंट्स असेल, कोणीतरी असेल तिथं. तुम्ही त्यांना म्हणायचं मी सकाळची बायको बोलते, बायको म्हणून सांगा, म्हणजे तुम्हाला भेटून देतील. तुम्ही जर म्हणलं ना मी त्याची मैत्रीण बोलती वगैरे, तर लगेच हकलतेत. जवळच्या व्यक्तीलाच भेटून देतात, नाही तर दुसरं कोणाला भेटून देत नाही ते. म्हणून तुम्हाला सांगतोय, तुम्ही लग्न करणारच आहे ना, तर बायको म्हणूनच सांगा.
काय बायको म्हणून? हा, अरे असं असं कसं काय? हा, थोडी आमचं लग्न झालं आणि मी थोडी तुझ्या सका मामाची बायको आहे. हा, नाही म्हणजे आम्ही लग्न करणार आहे म्हणजे तसं लवकरच, पण असं कसं त्या पोलिसांना खोटं बोलायचं? आणि त्यांनी चौकशी केली, आमच्या घरी आलं, माझ्या तात्याला म्हणजे माझ्या बापाला विचारलं तर, हा, आणि त्यांनी खरं सांगितलं तर मग मग नाही का मला आतमध्ये टाकायचे?
अहो काकू, पोलीस एवढं विचारत नाहीये, फक्त विचारतात तुम्ही कोण आहे म्हणून सनी. एवढं कशाला पोलिसांना काय तेवढंच काम आहे का चौकशी करायला? तुम्ही सांगा ना मी सकाळची बायको बोलते म्हणून. हा, जास्त काय होणार नाहीये, तुम्ही जावा, घाबरू नका. हा, मी काय आतमध्ये येत नाही, जावा तुम्ही जावा.
हो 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 हो, जाते ना जाते ना. तू इथंच थांब बरं का, मी मी ना सकाळला भेटून आलेच, म्हणजे त्यांना भेटून आले. तू इथंच थांब, कारण मला परत घरी जायला कोण सोडवणार ना. हा, म्हणून थांब इथंच तू. हा, थांब इथंच.
बरं ठीक आहे काकू, तुम्ही जावा, मी थांबतो इथंच. हा, जावा, भेटून या तुम्ही. हं? थांबतोय मी ते, जा.
हा हा, जाते जाते मी. देवा, काय बाबा हे. आ, आता त्या सकावर मी एवढं प्रेम करते, मला म्हणला स्वभाव चांगला आहे त्याचा ना, मला म्हणला आपण लग्न करू, चांगलं राहू, संसार करू. ही गोष्ट माझ्या बापाला कळाली तर? हां, बापाला तर माहीत नाही की मी त्याच्यावर प्रेम करते म्हणून. आता हे बापाला हे माहीत नाही. आता माझा बाप तर कसा कसा तयार होईल लग्नाला? हा, पोलीस स्टेशनमध्ये ही सका म्हणल्यानंतर हे गोष्ट कळाली तर माझा बाप तर नाहीच लग्न करून देणार. काय करायचं आता माहीत नाही, भेटून तर येते बाय.
काकू, जावा की, घाबरू नका, जावा.
आ अ, हो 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 हो.
आईला सका मामा आणि ही माझी मामी, दोघांचं लग्न कसं वाटेल का? काय म्हणतात लोक, एवढं वय झाल्याने लग्न करतात काय? आजकाल चालतच आहे काय येत आता, म्हातारी झालं तरी लोक लग्नच करतात ते. घोर कलियुग र देवा, घोर कलियुग.
ए ए बाई, कोण पाहिजे, कोण पाहिजे आपल्याला? हा मी बायको आहे, बायको मी. बायको? कुणाची बायको? काय काम आहे? हा, कुणाला भेटायचंय? हा मॅडम, मी मी ते तुम्ही केलंय ना ते त्यांना नेलंय ना, म्हणजे इकडं आणलंय ना पोलीस स्टेशनमध्ये, सका सका त्याची त्याची बायको आहे. तो तो माझा नवरा आहे ना. का पकडलं त्याला? का पकडलं मॅडम तुम्ही? काय केलं माझ्या नवऱ्याने? सका तो नवरा आहे ना माझा, त्याने काय केलं? अच्छा, म्हणजे बायकोला पण काय माहीतच नाही. तुझा नवरा आहे ना गुंड आहे, गुंड. हं? त्याने ना किती जणांचे संसार उद्ध्वस्त केलेत, तो कसा वागलाय माहीत आहे का? हं? ते ना ह्याच्या आधी पण आम्ही ना त्याला पकडण्याचा प्रयत्न करत होतो, शोध घेण्याचा प्रयत्न करत होतो. फरार होता तो, फरार. काही दिवस आहे ना फरार होता, पोलीस त्याच्या मागावर होते. पण आता तो सापडलाय आणि तसं आता आम्ही त्याला सोडू शकत नाही. आता आमच्या तावडी सापडलाय ना. त्याच्यामुळे हे बघा, तुम्ही बायको आहात ना, तुम्हाला काहीच माहीत नाही तुमचा नवरा कसा वागतो, काय वागतो. हो, म्हणजे सका दुसऱ्यांचे घर उद्ध्वस्त करतो हा, आणि स्वतःचा संसार आणि लग्न माझ्यासोबत करायचं, मला फसवत तर नाही ना? हा, त्याला भेटायला जाऊ का नको, का जाऊ इथूनच बाहेर? काय करू? नाही त्याला विचारतेच एकदा की पोलीस म्हणतात ते खरं आहे का ते. काय झालं मावशी? माहीत नाही तुमच्या नवऱ्याने काय गुण उधळले, काय सगळं काहीच माहीत नाही ना तुम्हाला? हं? हो हो ना, हो ना मॅडम, मला काहीच माहीत नाही आहे की हे तुम्ही धरून आणलं त्यांना आणि माझ्या नवऱ्याला आतमध्ये टाकलं आणि माझ्या नवऱ्याने असं त्यांच्या मागं पोलीस वगैरे आहेत पकडायला. हे मी भेटू शकते का? हां, भेटू शकते का माझ्या नवऱ्याला? जरा 10 मिनटं भेटू शकते का मॅडम? हो हो, भेटू शकता ना, का नाही? तुम्ही तर बायको आहे म्हणल्यानंतर भेटणं गरजेचं आहे आणि तुम्हाला तर काहीच माहीत नाही आहे. हां, त्याच्यामुळे तुम्ही जरूर भेटा. हं? 5 मिनटंच अलाउड आहे, पण तुम्ही 10 ते 15 मिनटं भेटू शकता. हं? तुम्ही जवळचे आहे ना त्याच्या, त्याच्यामुळे सगळं विचारा. हां, हो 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 मॅडम. ए ए, तुला कोणतरी भेटायला आले.
आ अ, को को कोण आहे मॅडम? म्हणजे कोण आले मॅडम?
तुझी बायको या. हा, बायकोला सगळं काहीच माहीत नाही. बायकोला एवढं फक्त माहीत झालंय तुझ्या बायकोला की पोलिसांनी तुला अटक केली आणि तू पोलीस स्टेशनमध्ये आहे. तू काय जे काय केलं ना, दुसऱ्यांचा संसार उद्ध्वस्त, कारस्थान करणं, हे तुझ्या बायकोला काहीच माहीत नाहीये. हा, कळलंय आता तिला, आली तुला भेटायला.
माझी बायको, माझी बायको, माझं लग्न कधी झालं आणि बायको कधी? हां, नाही ना मॅडम, हे बघा मॅडम, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय. माझी बायको नसन आली, दुसरं कोणाच तरी आली असेल. माझी बायको नाही येऊ शकत.
का तुझी बायको का नाही येऊ शकत? हा, सगळं तुला काय वाटलं? बायकोला आहे ना सगळं तू गपचूप करशील, तुला पोलिसांनी अटक केल्यावर पण तुझ्या बायकोला कळणार नाही असं वाटलं का? कळालंय तुझ्या बायकोला सगळं तू काय जे कारस्थान केलंय ते. आणि तुझी बायको आली तुला भेटायला, बाहेर थांबली, तिला पाठवते.
अहो पण मॅडम, माझं लग्नच नाही झालं तर बायको कुठून येणार ना?
ए, मार्क कमी पडलाय का? हा, लग्न करून आता तुला आहे ना बायकोचं पण आयुष्य उद्ध्वस्त करायचंय का? हा, लग्न झालं हे सगळं नाही म्हणतोय का आता?
आला का, माझं लग्न कधी झालं आणि बायको कधी फायदा झाली? हा, आला का, काय सगळं खोटं वाटायला लागले? हा, कोण फसवते का काय मला? आला, कोण कोण फसवणार आहे मला आता? हा.
काय रे, हा, लग्न नाही झालं म्हणतो? कोण आहे ह्या? ही तुझी बायको नाहीये? सांग बरं, आहे का नाही तुझी बायको?
अयो संगी, अच्छा, संगीनी बायको म्हणून सांगितले वाटतं. अच्छा अच्छा, आईला आता संगी तर बायको म्हणून सांगितलं म्हणल्यावर मला होच म्हणावं लागेल. हा, हो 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 मॅडम, हो हो, बायको बायको आहे माझी. खोटं खोटं बोलू मॅडम, माफ करा, माफ करा मॅडम. संगे, तू काय सांगितलं तिकडं? तू माझी बायको आहे असं सांगितलं? हा, मी मी टेन्शनमध्ये आलो, म्हणलं मॅडम म्हणतात की तुझी बायको आली भेटाय ही. हा, असं का सांगितलं तू संगे?
हो, मी बायको म्हणून सांगितलं. का का काय केलं काय तुम्ही नक्की? विकी तो तुमचा आहे ना भाचा विकी, त्याचं विकी नाव आहे ना, त्याने आणले मला इकडे पोलीस स्टेशनमध्ये. तुम्ही सांगितलं होतं ना मला सांगायला. तो बाहेर थांबलाय आणि तीच म्हणला की पोलीस त्याशिवाय सोडत नाहीयेत, जवळची व्यक्तीला सोडते ते, भेटून देते ते, म्हणून मला सांगावं लागलं बायको आहे म्हणून. असं पण आणि तसं पण आपण लग्न करणार होतो, पण आता नाही करणार. पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही पोलीस कशामुळे पकडून पकडून आणले तुम्हाला? तुम्ही काय केलं? कुणाची घर उद्ध्वस्त केलेत? काय कारस्थान केलं? आता कसं लग्न होणार आहे? बाबा हळूहळू बाबांना सांगायचं होतं. काय म्हणतील सांग बरं, माझा बाप तयार होईल का आता लग्नाला? का केलं, का केलं सका असं तुम्ही? का केलं, का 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 केलं सका?
अगं अगं ऐक ऐक, हे बघ संगे, रडू नको, रडू नको. अगं मी तुला फसवलं नाही किंवा काय नाही. ऐक तू, मी सगळं सविस्तर सांगतो. ऐक ना, पोलीस स्टेशनमधून मला बाहेर काढ पहिलं, बाहेर काढ, सगळं व्यवस्थित होईल. ऐक तू माझं.
अहो सका, काय ऐकायचं सांगा ना, काय ऐकायचं? मी तुमच्यावर प्रेम करत होती, तुम्ही म्हणलं की मित्राच्या लग्नाला चाललोय आणि त्याचं लग्न झालं की आपलं लग्न करायचं असं म्हणत होतात. तुम्ही तर इकडे पोलीस स्टेशन मध्येच आलात. आ, हे लग्न आहे का तुमचं? सांगा ना, हे आहे का? प्रेम केलं मी आणि तुम्ही हे, आता आपलं काही नाही होऊ शकत, लग्न नाही होऊ शकत, कारण बाबांना माहित नाही मी तुमच्यावर प्रेम करते, तुमच्यासोबत लग्न करायचंय. आणि बाबांना जर हे माहित झालं तर मुळात तुम्ही पसंत नाही, आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये, तुमच्याविषयी अजून मलाच नीटनेटकं माहित नाहीये. का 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 आलात पोलीस स्टेशनमध्ये, कशामुळे आलात ते आता मला माहित झालं. आणि परत जर बाबांना माहित झालं तर शक्य कमी आहे आता आपलं लग्न. लग्न आहे ना, शक्यता लय कमी, म्हणजे लय नाही, नाही तर जमा समजा, नाही तर जमा. आता मी पोलीस स्टेशनमध्ये आली, शेवटची शेवटची भेट म्हणून समजा.
संगे, संगे, मला सोडून जाऊ नको संगे. ऐक ऐक, मला मला ना पोलीस स्टेशनमधून बाहेर काढ, मी सगळं सविस्तर सांगतो. एकदा एकदा माफ कर मला, मी सगळं सांगतो बघ. मी चुकीचं नाहीये, तुझी ऐकली ती चुकीचं आहे. ऐक तू माझं ऐक.
अहो, रडू नका हो, रडू नका तुम्ही. ठीक आहे, ठीक आहे, मी मी आहे ना बघते, तुमचा भाचा आहे ना तो विकी, आम्ही दोघं प्रयत्न करू तुम्हाला बाहेर काढण्याचा, पण माझ्यापासून काय सुद्धा लपवू नका. ठीक आहे, पण मला मला आहे ना पोलीस स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर सगळं खरं खरं सांगायचं, माझ्यापासून काय लपवायचं नाहीये. आता बाबांना कळाल्यानंतर माहीत नाही काय होईल. बाबा रानात गेले ते बाबांना माहीत नाही मी तुम्हाला भेटायला आलेले. मला इथून आता निघावं लागेल लवकर, बाबा घरी यायच्या आधी. काळजी घ्या, येते मी.
हा हा ठीक आहे संगे, तू पण काळजी घे. हा, पण मला लवकर बाहेर काढ यातनं, बाहेर काढ. खरं सांगतो, मी नाही फसवत तुला.
ऐ लैला मजनू, चला निघा बाहेर, टाइम संपला आता. आ ओ मावशी, चला हो बाहेर, संपला टाइम भेटायचा. येते मी.
हा हा ठीक आहे, चालेल, सोडव मला लवकर. आईला संगी रडत होती लका, लय जीव टाकते बरं का. खरंच खरंच मी तिला नाही फसवणार लका, पण फक्त तिने बाहेर काढावं मला. एकदा बाहेर आलो का नाही मग नाही बाबा, आपला संसार भला ना. आपण लय उशीर केला लका लग्नाला, लय उशीर केला, चुकलंच माझ्याकडून जरा. हा हॅलो, बोला की मामा. हा जावाय बापू, आवरलं का? केले का कागदपत्र ही तयार केले का? या ना पोलीस स्टेशनमध्ये या तुम्ही तिकडून, मी इकडून येतोय. सह्या घ्यायच्या शाला इकडून. चला या लवकर तिकडून. आता कुणाला काय माहित नाही, तिला सांगू आपण तुला सोडायचं म्हणून आणि सह्या घेऊ आपण. हा या सगळे कागदपत्र घेऊन सण तुम्ही. मामा म्हणजे कागदपत्र ही सगळे तयार झाले ते, पण एक प्रॉब्लेम झालाय हो. काय प्रॉब्लेम झालाय? काय झालं जावाय बापू, काय झालं सांगा, स्पष्टपणे सांगा काय झालं. मामा म्हणजे शालिनीला सगळं माहीत झालंय की तिला आपण खोटं बोलून सह्या घेणार आहे सोडचिट्टीच्या जमिनीच्या घराची ते, त्यामुळे तिला माहीत झालंय असं तर मला वाटतंय बघा. काय सांगताय जावाय बापू, कसं काय शालिनीला कसं काय माहीत? कोणी सांगितलं तिला? आपल्या दोघाशिवाय तर कुणाला माहीत नाही, कुणाला कोणी सांगितलं? मामा मला वाटतंय म्हणजे आईला सांगितलं होतं मी, पण आईला सांगितलं की आईला मी फोन करू नको म्हणलं, पण आईने फोन केला मामींला आणि मामींनी शालिनीला सांगितलं असेल असं वाटतंय बघा मला. त्याच्यामुळं आपण तिथं जाऊन सनी शालिनी सगळी कागदपत्र वाचणार आहे आणि मला नाही वाटत की शालिनी सही देईन म्हणून, त्याच्यामुळं मला टेन्शन आले बघा मामा. काय काय सांगताय? आयला आता मला तर काय माहित नाही बरं का, तुम्ही कागदपत्र तर घेऊन या, बघू आपण शालिनीला जे आपण ठरवलं ते करू. कागदपत्र वाचलं तर तिला सांगतो, ती सह्या कर म्हणतो, तुला पोलीस स्टेशनमधून बाहेर काढतो असं म्हणू मग. हा बघू पुढच्या पुढे, तुम्ही या तर पोलीस स्टेशनमध्ये जाऊ तर आपण. बरं ठीक आहे मामा, मी कागदपत्र घेऊन येतो. बघू काय आहे ते, कारण मला तर माहिती आहे बघा मामींनी सगळं शालिनीला सांगितलं असेल आणि शालिनी काय सहाय्य देत नसते बघा. पण ठीक आहे, तुम्ही म्हणताय तर येतो मी आवरून सनी. तुम्ही येते कुठं? मी येतो अर्धा तासापर्यंत पोचतोच तिथं मग. हा.
ठीक आहे ठीक आहे, तुम्ही या तर खरं, बघू आपण पुढच्या पुढं. तिने सह्या नाही दिल्या ना, तिला म्हणतो तुला पोलीस स्टेशनमधून बाहेर काढतो मी, कंप्लेंट वापस घेतो, तू ही सगळ्या कागदावर सह्या कर असं म्हणतो. हा, तुम्ही या, बघू काय होतंय ते बघू आपण. हा, हो मामा, ठेवतो मग. आईला ही सगळं मी म्हणतो तुला काय येईन बायला काय गरज होती फोन करायची? शालिनीला कळलंय का न कळलं हे माहीत नाही. शालिनीला कळालं असतं तर हिने मला बोलली असते की. बहुतेक शालिनीला माहीत नाही असं वाटतंय, कारण सूर्यची आई गप बसली नसती, लय काय काय बोलली असती मला. बघूच पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तर बघतो ना काय होतंय ते. बघू पुढच्या पुढं काय असेल ते. येतो जाऊन पोलीस स्टेशनमध्ये, बघू काय.
असं असं आहे तर वय. आता सगळं तुम्ही ना तुमचा लय लाडका जावाई ही सगळं माझ्या पुरीचं आणि जेवढा हिस्सा आहे तेवढा काढून घ्या निघालत काय? सोडचिट्टी पाहिजे, हिस्सा पाहिजे, बायको नको. हा, माझं आयुष्य पुरीचं उद्ध्वस्त केलंय वे. येते ना मी पण पोलीस स्टेशनमध्ये येते, सगळं सांगते शालिनीला. हा, मी काय गबसते काय, कशी सह्या करते शालिनी बघते की मी. काय बाया, आम्हाला तर नातेवाईक माणसं भेटलं ते. ते शालिनीचा ते नवरा तसला, सगळी तसली, ते तिच्या सासरची लोक तसली भेटली. आणि इकडं पोराचं लग्न केलं तर पोराच्या सासरचे हे काढले सगळं, पोरग तिकडं तिकडलंच झालंय. पोरग माझं पण ऐकतं तिकडलं. हा, शालिनीच्या तिकडलं चांगलं नाही, पोराच्या इकडलं म्हणजे कुठलं नातेवाईकच चांगलं नाही बॅग ए. खरंच नशीबच फुटलं माझं. नवरा सुद्धा सगळ्यांचं दुसऱ्यांचंच ऐकतोय. चल मी फोन करते. हा, त्या संजयला फोन करते आणि त्याला म्हणते लवकर या म्हणते, आपल्याला पोलीस स्टेशनमध्ये जायचंय. ते बिचारा लय ऐकतो, त्याच्यासोबतच लग्न लावून द्यायचं शालिनीचं, चांगला आहे जावाय म्हणून ते.
बरं तर नाही या, येतो जाऊन सनी. सांगितलं आता ते शालिनीच्या बाबांना सांगितलंय, शालिनीच्या बाबा म्हणलं या तुम्ही कागदपत्र घेऊन, बघू पुढच्या पुढं काय होतंय ते. हा, येतो मग जाऊन मी काय.
बरं बरं ठीक आहे, जावा तुम्ही बाळूजी. पण आईचा काय शोधच नाही लागला. आईला काय म्हणजे कुठे गेल्यात काहीच कळा नाही. मला तर लय टेन्शन आलंय अहो.
आता तर नाही या, मला सांग, आईला कळायला पाहिजे ना, आपल्या पोराचं दुसरं लग्न झालंय, संसार सुखाने करायचं करतोय ते प्रयत्न. आईने कशाला ही काशी करायची बरं अशी? हा, त्या त्या शालिनीच्या आईला फोन करून सगळं तिथं विस्कटून टाकले, सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह केले आणि आता स्वतःच जाऊन गेली कुठं. आता तिने प्रॉब्लेम केला आणि तीच रुसून गेली. हा, एवढं कळत नाही आता म्हातारपणी असं सुचतं का? एवढं म्हातारपणी राग यायला लागलाय का? हा.
अहो बाळूजी जाऊ द्या, शेवटी किती जर केलं तर तुमचं चांगलं हो असंच वाटतंय ना. त्यांनी काय जाणून बुजून असं नाही केलं हो. हा, तुम्ही या तिकडे पोलीस स्टेशनमधून जाऊन लवकर, नाहीतर मग आई हरवल्याची आपल्याला सुद्धा मिसिंग कंप्लेंट करावं लागेल मग.
नाही नाही, आता मला आधी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन काय होतंय काय बघतो, मग बघू आईला इकडं तिकडं शोध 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 घेतो. ना तर आई बघ आली मनाने तर ठीक, नाहीतर बघू पुढच्या पुढं. आणि तू कुणाला काय बोलू नकोस, बातमी उगा वाऱ्यासारखी पसरत राहते, इज्जत आपली जाते. हा, काय उगं मग लोक म्हणतात म्हातारपणी आपल्यालाच नाव ठेवतात की बाबा आईला हाकललं, आईला काहीतरी बोललं, दुसरं लग्न केलं म्हणून बायको असं लय आपल्याला नावं ठेवणार आहेत लोक की आईला काय अक्कल नाहीये. हा, गेली रुसून सनी. बघू मला पोलीस स्टेशनमधून बाहेर तर येऊ दे पहिलं, म्हणजे सह्या देते का नाही ती बाई अगं बघू दे ना मला. हा, ही काल टेन्शन, ही काल कुठलं कुठलं टेन्शन घेऊ सांग बरं नाही तू, आईला कळायला पाहिजे ना.
बरं ठीक आहे बाळूजी, या तुम्ही जाऊन सनी, मी तर इकडं तिकडं फोन करून विचारते मी आई कुठं आलेत का वगैरे म्हणून. आणि बघू अजून तारा मावशीची पण गाठ नाही घेतली, सोमा भाऊजी भेटले होते मागाशी, सोमा भाऊजी पण म्हणलं मी इकडं तिकडं बघतो म्हणून सनी. हा, जावा तुम्ही पोलीस स्टेशनमधून, काय होते मला फोन करा मग. हं?
बरं बरं, ठीक आहे, चालेल. आणि तू काळजी घे, हं? मी तिकडे पोलीस स्टेशनमध्ये, आई पण घरी नाहीये. हा, इकडे तिकडे फिरू नको आईच्या शोधामध्ये, इकडे तिकडे कुठं जाऊ नकोस, घरातच बस. हा, येतो 1-2 तासात वापस मी. काय?
हो हो, ठीक आहे, घेते काळजी, तुम्ही घ्या आणि फोन करा मला मग.
हं, करतो.
हां, हॅलो हॅलो, हां, पोलीस पोलीस स्टेशनला फोन लागलाय का? Hello hello. हा बोला, पोलीस स्टेशनला फोन लागलाय, कोण पाहिजे आपल्याला? हां हॅलो मॅडम, मॅडम, जरा मी शालिनीची आई बोलते, शालिनी, शालिनी. तुम्ही नाही का ते दोघींना पकडलं बघा, संजना आणि शालिनी. हां, ते शालिनी म्हणणारी ना माझी पोरगी माझी. अहो 2च मिनटं फोन द्यावं मॅडम, तुमच्या पाया पडते. हां, जरा थोडं अर्जंट बोलायचं, फक्त 2च मिनटं, 2च मिनटं द्या की हो मॅडम, ऐका हो तुम्ही, फक्त 2च मिनटं द्या. ओ मावशी, फोन ठेवा. हा, इथं काय तुम्हाला काय, इथं पोलीस स्टेशन आहे. हा, इथं फोन अलाउड नाही माहिती आहे ना तुम्हाला? तुम्ही तिथून फोन करताय आणि तुम्ही असं म्हणताय की ती शालिनीला फोन दे. आम्हाला तेवढंच काम आहे का? हा, तुम्ही कधीही फोन करणार आणि तुम्ही तुमचं आम्ही काम ऐकणार म्हणून? हा.
आता गं बाई, आता कसं कसं बोलावं गं, आता काय करावं गं? काहीतरी खोटंच बोलावं लागलं या पोलिसान बाईला. पकडलं तर पकडलं, नेलं तर मला आतमध्ये टाकलं तर टाकलं. अहो ऐका की ऐका, काय झालं, ती शालिनीची ती अजून एक आरोपी आहे ना, अजून एक आरोपी सापडलाय हो. मग ती शालिनीला म्हणजे माझी पोरगी आहे का नाही, हा, तिला म्हणायचं आहे की तुझी ती साथीदार म्हणणारी सापडली असं म्हणायचं आहे. म्हणजे तुम्हाला सुद्धा का नाही सोपं तुमचं काम करते मी. हा, अहो तिचा साथीदार सापडला एक, हा, ती अजून एक सामील आहे बघा कारस्थान करण्यामध्ये. हा, म्हणून सनी ती शालिनीसोबत बोललं का नाही, मग ती हा माझी साथीदार आहे हे असं म्हणा ना. हा, म्हणून फोन द्या, मी तुमचंच काम करते अहो मॅडम. हा, द्या बरं, द्या द्या फोन.
ओ मावशी, कुणाला येड बनवताय? हा, पोलिसांना? पोलिसांसोबत कुठं बोलतायस का? हा, आणि ही जर बातमी खोटी असेल तर तुमच्या पोरीसोबत पण तुम्हाला इथं राहावं लागेल, कळलं का? हा, खोटं बोलणं सुद्धा गुन्हा आहे कायद्याने, लक्षात असू द्या.
हा, अयो, काय करावं गं बाया? नाही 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 नाही, खोटं नाही, खोटं नाही, म्हणजे मला तसं कळलंय हो. हां, आता मला सांगा, हे बघा, मी तर तुम्हाला का नाही तुमचं काम सोपं जाईल म्हणून मी तुम्हाला फोन करते. आता तुम्हाला द्यायचं न द्यायचं बघा, परत अजून तुम्ही व तुमच्या वरच्या साहेबांना कळालं तर तुम्हालाच ओरडतील, म्हणून मी तुमचं काम सोपं करते. मग ठीक आहे, मग जाऊ दे, मग ठेवते मी. नाही द्यायचं तुम्हाला तर नका देऊ, मग कायचं तुमचं काम करत होते मी. ठेवते मी हो.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, थांबा 2 मिनिटं वेट करा, देते मी.
काय बाया, काय आता खोटं बोलावं तर लागतंच आहे, पण काय माझ्या पुरीचा आयुष्य म्हणून सनी करते मी. मी काय कोणाचा खून केलाय का काय कोणाची चोरी लबाडी केली आहे मला आतमध्ये टाकायला? बघन पुढच्या पुढे बाया. शालिनीला बोलणं गरजेचं आहे, सांगणं गरजेचं आहे की तुझा बापन ते आणि तुझा नवरा येतोय, तुझ्याकडून खोट्या सह्या घेणार आहे म्हणून सनी सांगणं गरजेचं आहे बाई. आता बघू पुढच्या पुढं, असू दे गुन्हा तर गुन्हा.
हॅलो, हा आई, हा बोल की आई.
हा, हॅलो हॅलो हॅलो, शालिनी शालिनी, अगं ऐक ऐक, हे बघ, ऐक 2 मिनटं. हां, तुझा बाप आणि तुझा नवरा येतोय कागद घेऊन सनी सगळं सह्या करायला खोटं, तुला पोलिसामधून सोडवणार आहे असं म्हणणार आहे खोटं खोटं. आणि सोडचिट्टीच्या घराच्या तुझं नाव केलं का नाही नवऱ्याच्या इकडलं घरदार हे सगळं खोटं बोलून सह्या करणार आहे. सावध राहा सावध, वाचल्याशिवाय सह्या करू नको. हा, येतोच आहे आम्ही, येतोय संजय आणि आम्ही येतोय. हा, आणि ठेव मग, ठेव ठेव, एवढंच बोलायचं महत्वाचं. तुझा बाप आणि ते तुझा नवरा येतोय बघ, तुझ्या कोण खोटं बोलून सह्या करणार आहे इथं.
काय काय सांगते आई? बरं बरं ठीक आहे आई, ठेव, मी बघते काय करायचं ते, ठेव.
अगं शालिनी, बघते नाही, सह्या करू नको, सह्या करू नको तू. आम्ही येतो थांब तिथं. हा, अजिबात सह्या करू नको, आम्ही येतोच आहे तिथं अर्ध्या तासात. हा, ठेव मग, ठेव.
बरं बरं ठीक आहे आई, ठेव ठेव ठेव.
हा, जीवात जीव आला काही माझ्या पोरीच्या कानावर घातलं, बरं झालं. जाऊ दे आता, पोलिसांनी म्हणले खोटं बोलल्या गुन्हा आहे, असू दे, बघू पुढच्या पुढं. पोरीला सांगितलं, महत्वाचं झालं झालं. संजयला फोन केलाय, येतो म्हणलं पाहुणं ते. आता सह्या कसे हा काय र, हा बाळ्याला म्हणा सह्या सह्या पाहिजे तुला, सोडचिट्टी पाहिजे. हा कशा सह्या बघते ना, माझ्या पोरीला सुद्धा आज अर्धा हिस्सा पाहिजे. कुठं राहील माझी पोरगी? हा, आयुष्य बरबाद केलं की म्हणाव बैर.
काय ग, हा तुझी आई म्हणली अजून एक आरोपी म्हणली, तिला सांगितलं होतं खोटं बोलणं गुन्हा आहे म्हणून. हा, येऊ दे तुझ्या आईला, आतमध्येच टाकते बघ. खोटं बोलते हा, आणि असं सांगते काय तुला? हा हा नाही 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 मॅडम, म्हणजे ते कसं आहे, तिला म्हणजे माझे वडील आणि सगळे खोटं बोलून सह्या करणार आहेत म्हणून तेवढंच सांगितलं मॅडम. मी माफी मागते, माफी मागते, माफ करा तिला.